आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपलं स्वागत आहे. आज मोहोळ येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. सोबत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आहेत. काय सांगाल?
नगरपालिकेच्या निवडणूक संदर्भात या पाच ते सहा दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकते. माननीय मालकांचा या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर पहिलीच बैठक आहे. सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन या मोहोळच्या नगर परिषदेचे सगळे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार या सगळ्यांना सोबत घेऊन एक संवाद बैठक घ्यावी या उद्देशाने आजची बैठक घेतलेली आहे. खरं तर या बैठकीच्या माध्यमातून येणारी नगरपालिका भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावरतीच आपण निवडून आहोत हा एक आम्हाला एक मेसेज द्यायचा आहे. त्यासोबत जे आमचे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांना एक मनानं एक दिलानं सर्व बाजूचा विचार करून या नगरपालिकेचा उद्धार झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. मोहोळ म्हणजे आम्ही मोठं शहर असं दिसतंय, त्या शहरामध्ये रूपांतर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरतीच नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून आल्यानंतर या शहराचा चांगला विकास होईल. तुम्ही हे स्वप्न बघावं आणि स्वप्नाच्या माध्यमातून या मतदारांच्या गाठीभेटी घ्या, त्यांचे विचार जाणून घ्या, तर त्यांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी उमेदवारी हवे त्यांना आम्ही एक पीडीएफ देतोय. प्रत्येकाने एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म भरून दिल्यानंतर त्या सर्व उमेदवारांची आम्ही वरिष्ठ पातळीवर चाचपणी करू आणि त्या ठिकाणी जे जे योग्य उमेदवार आहेत त्या ठिकाणी निवडून येणं हा सगळ्यात मोठा त्यातला पार्ट असेल. त्या पार्टचा आम्ही अभ्यास करणार आणि त्या त्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली.
सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती जाणार तसेच सर्व जागा चिन्हावर तर स्थानिक आघाडी
संपूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हच असेल, त्या चिन्हाचा आग्रह आमच्या वरिष्ठ नेत्यापासून खालीपर्यंत आहे. त्यामुळे चिन्हाशिवाय या जिल्ह्याची प्रगती नाही, चिन्हाशिवाय या नगरपालिकेची प्रगती होऊ शकत नाही. हे आमचा विश्वास आम्ही कार्यकर्त्यांना दिलेला आहे. त्या विश्वासाने आम्ही चिन्ह घेऊन पुढे जातो.
गेल्या वीस ते चाळीस चाळीस वर्षामध्ये माजी आमदार तसेच राजन पाटील मालक हे या आपल्या आल्या
कमळ फुललं असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक वेळची निवडणूक तुम्ही बघा, लोकसभा असेल, विधानसभा असेल, दोन हजार चौदा तर आम्ही कमी चिन्हावर लढलो. कमळ हे प्रत्येकाच्या मनात आहे. आता राजन मालकामुळं सर्व सर्व भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाहेर पडेल आणि नक्कीच या तालुक्यात या शहराचं कमळ फुललेलं तुम्हाला दिसेल.
मुंबईमध्ये भाजप राजन पाटील असा उपक्रम केला की त्यांच्या जुन्या राष्ट्रवादी त्यांच्या जुन्या राष्ट्रवादीला उमेदवार.
आता येणाऱ्या निवडणुकीत तुमच्या लक्षातच येईल की ही जी एकजूट झालेली आहे, जुन्या नवीचा संगम झालेला आहे, त्या माध्यमातून बातमी केलेली वक्त अतिशय खराब.
अ, तर हे होते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पूर्णतः आपण संकल्पावरती कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवू असा इशारा त्यांनी दिला. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.